नमस्कार बालमित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता पहिली यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 9 जो आपला पहिला अक्षरगट आहे क म ल अ आ आणि कान्याचं स्वरचिन्ह दिलेलं आहे, त्या पाठाविषयी आपण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, आपल्याला पहिलं जर चित्र पाहिलं तर आपल्या या ठिकाणी दिलेलं आहे चित्र बघ, नावे सांग व दाखव. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक चित्र दिलेलं आहे. या चित्राचं आपण निरीक्षण करायचं आहे. या चित्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू दिसत आहेत. त्या वस्तू आपण कोणकोणत्या आहेत ते आता या ठिकाणी पाहूया आणि त्यांचे नावे सांगायचे आहेत आणि दाखवायच्या देखील आहेत. पहा, आपण जर इथं पाहिलं तर या चित्रामध्ये एक माणूस विविध वस्तू विकत आहे. त्याच्यामध्ये पहा, तिकडे जर आपण पाहिलं तर कात्री दिसत आहे आपणाला, कुलूप आहे, कढई आहे, कंगवा आहे, त्याचबरोबर कंदील आहे, त्यानंतर कागद ठेवलेले आहेत या ठिकाणी. या ठिकाणी केरसुनी दिसत आहे आपणाला. तसेच एक फळवाला देखील आहे, त्या ठिकाणी देखील तो वेगवेगळ्या प्रकारचे फळ विकताना आपल्याला दिसत आहे. पहा, केळी आहे, त्यानंतर कलिंगड आहे, या ठिकाणी आपल्याला काकडी दिसत आहे, कैरी आहे, त्याबरोबर कोथिंबीर आहे टोपलीमध्ये, त्यानंतर कणीस आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आपल्याला या ठिकाणी विकताना हे विक्रेते दिसत आहेत. तसेच जर आपण या चित्राच्या भोवती काही पहा शब्द दिसत आहेत आपल्याला. पहा, क कपाचा, त्यानंतर क कढईचा, त्यानंतर क काकडी, त्यानंतर क केळी, क कलिंगड, क कैरी, क कंगवा आणि क कुलूप. तर अशा प्रकारे आपण हे चित्र पाहिले, विविध वस्तूंचे नावे सांगितले आणि त्या वस्तू देखील आपण या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. त्यानंतर पुढे जर पाहिलं तर आपल्याला पहा, क आवाज ऐक, क अक्षर पहा व क अक्षराला गोल कर. तर आता आपल्याला या ठिकाणी विविध प्रकारचे शब्द दिलेले आहेत. हे शब्द मी प्रथम वाचन करतो, आपण सर्वांनी ऐकायचे आहेत. या शब्दामध्ये आपल्याला क आवाज ऐकायला येतो का तो आपण पाहायचा आहे, क अक्षर शोधायचं आहे आणि क अक्षराला गोल करायचा आहे. तर पहा, पहिला शब्द आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे कळी. तर कळीमध्ये पहा क या ठिकाणी आहे आणि क ला त्यांनी गोल देखील केलेला आहे. तसं आता आपण दुसरा शब्द वाचूया, कणीस. तर कणीसमध्ये क अक्षर या ठिकाणी आहे, आपण क अक्षराला अशा प्रकारे गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे आहे कपाळ. तर कपाळमध्ये क पहा या ठिकाणी आहे, आपण क ला गोल करूया. त्यानंतर सकाळ, सकाळमध्ये पहा क आपल्याला मध्यभागी दिसत आहे, त्या ठिकाणी आपण क ला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. भाकरी, या ठिकाणी आपण भाकरीमध्ये क हा मध्यभागी आहे, आपण क अक्षराला काय करूया, गोल करूया. त्यानंतर बेडूक, तर क शेवटी अक्षर आलेलं आहे, आपण क ला काय करायचं आहे, गोल करायचं आहे अशा प्रकारे.
त्यानंतर कागद, यामध्ये क हा सुरुवातीलाच आहे, आपण क अक्षराला या ठिकाणी अशा प्रकारे गोल करूया. पुढील शब्द आहे पताका, यामध्ये आपल्याला क या ठिकाणी दिसत आहे शेवटी, तर क अक्षराला आपण या ठिकाणी गोल करूया. पुढे आहे करवत, यामध्ये क हा सुरुवातीलाच आलेला आहे, तर क अक्षराला आपण या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचं आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ते शब्दांचं वाचन केलं, क आवाज आपल्याला कुठे ऐकू येतो हे देखील आपण ऐकलेलं आहे, क अक्षर आपण पाहिलं आणि क अक्षराला आपण या ठिकाणी गोल देखील केलेला आहे. त्यानंतर पुढे आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला गिरव, लिही व मन. तर आपण आपला क गिरवायचा आहे. पहा, क गिरवण्याच्या अगोदर क चे आपल्याला काही स्ट्रोक दिलेले आहेत. पहा, हा आहे पहिला स्ट्रोक, त्यानंतर दुसरा स्ट्रोक उभी रेषा, त्यानंतर तिसरा अर्धा गोल या ठिकाणी दिसत आहे आणि चौथा स्ट्रोक हा उभा आडवी रेषा. तर अशा प्रकारेच आपल्याला क काय करायचं आहे, गिरवायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला क दिलेला आहे, तो आपण सर्वप्रथम गिरवून दाखवत आहे मी. पहा, त्यानंतर पुढे आपल्याला क दोन क दिलेले आहेत. त्यानंतर पुढे आपल्याला क अशाच प्रकारे काढायचा आहे. तर आपण आता जे स्ट्रोक पाहिले त्याप्रमाणे पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा आणि चौथा अशा प्रकारे आपण क काय करायचं आहे, काढत जायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी क आपण अक्षर काढूया. पहा, ज्याप्रमाणे स्ट्रोक दाखवले आहे, ज्याप्रमाणे आकार आपल्याला बाणाच्या दिशेने आपण योग्य प्रकारे 1, 2, 3 आणि 4 अशा प्रकारे आपल्याला क काय करायचं आहे, काढायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण क काय करायचा आहे, गिरवायचा आहे, म्हणायचा देखील आहे आणि लिहायचा देखील आहे. तर अशा प्रकारे आपण क हे अक्षर या ठिकाणी शिकलेलं आहे. त्यानंतर पुढे पहा, आपण जर पाहिलं तर चित्र बघ, नावे सांग व दाखव. या ठिकाणी आपल्याला चित्र दिसत आहेत. पहा, एक छोटंसं माकड आहे, त्याच्या हातामध्ये म हे अक्षर आहे. तर पुढे चित्र जर पाहिलं तर आपण मका, त्यानंतर दुसरं आहे मगर आणि तिसरं चित्र आहे मधमाशी. म्हणजे म मक्याचा, म मगरीचा आणि म मधमाशीचा. त्यानंतर आपल्याला खाली दिलेलं आहे पहा, म आवाज ऐक, म अक्षर पहा व म अक्षराला गोल कर. तर या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शब्द दिलेले आहेत. आपण सर्वप्रथम शब्द वाचूया. त्यामध्ये आपण म आवाज आपल्याला कुठे ऐकू येतो तो पाहायचा आहे. म अक्षराला आपण म अक्षर कुठे आहे ते देखील पाहायचं आहे आणि म अक्षराला गोल करायचं आहे. बा मजा, तर मजामध्ये म हा पहिलाच आहे, आपण त्या ठिकाणी म ला गोल केलेला आहे. पुढे आहे मामी, तर या ठिकाणी आता पहा म पहिला पण ठिकाणी आहे आणि दुसऱ्या पण ठिकाणी, म्हणजे दोन म आले तर आपण दोन्ही म ला गोल करूया. पुढे आहे मान, यामध्ये म हा या ठिकाणी पहिला अक्षर आहे, आपण म ला गोल करूया. पुढे मोर, तर मोरमध्ये पहा म देखील पहिला आहे, म अक्षर आपण पाहायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे गोल करायचं आहे.
पुढे काम, काममध्ये म अक्षर शेवटी दिसत आहे, आपण या ठिकाणी म ला गोल करूया. मासा यामध्ये म अक्षर पहिला आहे, आपण या ठिकाणी म पाहायचं आहे आणि म ला गोल करायचं आहे. म ल म या ठिकाणी पहिलं देखील म आहे आणि शेवटी देखील म आहे, आपण दोन्ही म ला काय करूया, गोल करूया. पुढे आहे कमल, यामध्ये जर आपण पाहिलं तर मध्यभागी म आपल्याला अक्षर दिसत आहे, आपण म ला गोल अशा प्रकारे करायचं आहे. पुढे आहे गरम, या ठिकाणी म हा शेवटी आलेला आहे, आपण म ला या ठिकाणी गोल करूया. पुढील अक्षर आहे मराठी, तर या ठिकाणी आपला म अक्षराचा आवाज हा पहिलाच आहे, आपण म ला पहिलं अक्षर असल्यामुळे गोल करूया. पुढे मलमल, आता या चार अक्षरामध्ये जर आपण पाहिलं तर म पहिलं एक अक्षर आहे आणि तिसरं अक्षर आहे, या ठिकाणी आपण दोन्ही ठिकाणी म ला आपण गोल करूया. त्यानंतर पुढे आपण गिरव, लिही व मन. आता या ठिकाणी देखील आपला म कशा प्रकारे आपणाला सुरुवातीला त्याचे स्ट्रोक दिलेले आहेत, आपण कशा प्रकारे म काढला पाहिजे. पहा, पहिला स्ट्रोक उभी रेषा आहे, त्यानंतर दुसरा स्ट्रोक खालून आपल्याला गोल घेऊन आडवी रेषा काढायची आहे, तिसरा आहे उभी रेषा परत आणि चौथा आहे वरची आडवी रेषा. अशा प्रकारचं आपण सर्व टिंब काय करायचे आहेत, गिरवायचे आहेत आणि म आकार काढायचा आहे. पुढे म लिहिण्यासाठी आपल्याला दोन रेषा दिल्या आहेत, त्यामध्ये देखील आपण या स्ट्रोकप्रमाणेच 1, 2, 3 आणि 4 अशा प्रकारे आपण म काय करायचं आहे, गिरवायचं आहे आणि त्यानंतर पुढे देखील आपण म अशा प्रकारे काढायचं आहे. तर पहा, आता मी म तुम्हाला काढून दाखवतो. हा पहिला स्ट्रोक, त्यानंतर हा दुसरा स्ट्रोक, हा उभा तिसरा स्ट्रोक आणि वरचा चौथा स्ट्रोक. तर अशा प्रकारचा आपण म अक्षर लिखाणाचा काय करायचा आहे, सराव करायचा आहे आणि लिहित लिहित आपल्याला म अक्षर देखील म्हणायचं आहे. जो आपल्याला पहिला अक्षरगट दिला आहे त्यातील आपण विविध अक्षरांची ओळख करून घेतली, ते अक्षर कशा प्रकारे आपण त्यांचा उच्चार करायचा आहे, त्याचबरोबर ते अक्षर कशा प्रकारे गिरवायचे आहेत, लिहायचे आहेत आणि त्या अक्षरापासून काही शब्द कसे बनतात याविषयी देखील माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन पाठासह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.